नमस्ते.
नमस्ते.
हे काय कुली?
सर्वांना नमस्ते.
आता बघा ही घेतलेली आम्ही बॅग. ही आज शॉपिंग नाही केली, हे आजचं शॉपिंग आहे. ही बॅग ना आम्ही नाशिकला गेलो होतो तेव्हा घेतली होती, तेव्हाच यूज केली होती.
तेव्हा घेतली होती एकदाच.
आता पण आम्ही चांगल्या चांगल्या ठिकाणी जाणार आहे म्हणून आपली चांगली बॅग व्यवस्थित ही पाहिजे तुला.
हा, या बॅगेत आपले सर्वांचे कपडे
येस, या बॅगेत कपडे नाही, या बॅगेत सर्व खाऊच जाणार आहे.
खाऊच जाणार आहे. <laughs>
आज आज पहिल्यांदा मी शॉपिंग केली खाण्याची,
एवढं घेतलंय बघा काय काय.
हो.
हा,
नाहीतर मी कधी खाण्याची शॉपिंग करत नाही.
आणि आम्ही प्रवासासाठी काही घेत पण नाही.
येस, पण आता असं घेऊन ठेवलंय की ह्याच्यातून तुम्हाला पण आयडिया येऊ शकते.
आणि प्रवासाचा आता काय प्रॉब्लेम माहितीये का, आता आपली स्वतःची गाडी आहे.
हम्म हम्म
आपल्या स्वतःच्या गाडीतून आपण काही नेऊ शकतो.
बरोबर आहे,
आणि तेव्हा पहिला कसा आम्ही ट्रेननी जात होतो, हातातून ओझं उचलायला ते काय म्हणजे एक बिस्किटचा पुडा नाही आम्ही न्यायचो पण नाही आणि आणायचो पण नाही.
बरोबर. हेच जर ट्रेनचा प्रवास असता तर ह्याच्यातलं मी काहीच नेलं नसतं.
हा, काही एक हा
मी काय विचार काय केला असता, तिकडच्या तिकडे घेऊया असा विचार केला असता.
हा असं.
पण आता आपलं गाडी आहे, सामान उचलायचं, गाडीत ठेवायचं आहे, सर्व बॅग पण मला काय उचलायची गरज नाही.
हो,
इथून डायरेक्ट आपल्या स्पॉट वरती ती गाडी थांबते.
गरज नाही.
ओके, तर दाखवूया काय काय आणलेलं आहे.
हा, गाडी घेतल्याचा हा आमचा फायदा झालाय.
येस, इथे सर्व जेवढं सामान आहे एवढं सर्व सामान.
हा, हे सगळं पप्पूनी शॉपिंग केलेली आहे.
कसली शॉपिंग आहे, आम्ही जिथे जिथे जाणार आहे तुम्हाला वेगवेगळे व्लॉग दिसतील, वेगवेगळे एरिया दिसतील, वेगवेगळे रिसॉर्ट, स्टे, हॉटेल्स आणि भरपूर काय काय दिसतील आणि वेगवेगळे खाण्याचे ठिकाण दिसतील, वेगवेगळे एरिया दिसेल. मुंबई नव्हे तर भरपूर भरपूर काय काय दिसेल तुम्हाला. म्हणजे आम्ही सतत फिरतच राहणार आहे. त्यासाठी इथे कपडे पण घेतलेत बघा, पूर्ण सेट, ते पण दाखवू तुम्हाला. सुरुवातीला दाखवू का काय घेतलंय आणि कसं घेतलंय. एक हे दाखवतो की आता आपण बाहेर पण फिरणार आहे ना, तर हे जी ही सोय पाहिजे कधी पण.
हा. हो.
तर ही लाईट घेतलेली बघा, लाईट बॅटरी टॉर्च पण आहे बघा, टॉर्च पण आहे
बॅटरी. हा हा,
आणि ही पण आहे लाईट,
लाईट बरोबर आहे, मस्त
ती
टू इन वन काम एक.
आहे.
उभी पण ठेवू शकतो.
येस, ही पण आहे आणि ही पण आहे.
हा
येस, आणि ते सांगितलं डीमार्ट मधून घेतलेलं आहे आणि ह्याचं चार्जिंगचं आहे बघा हे.
हा, होय,
ओके, चार्जिंगचे आहे बघा. आणि ह्याची प्राइस बघा ऑनली टू सेव्हन्टी नाईन, म्हणजे दोनशे ऐंशी रुपयाला पडलेला आहे. ही सोय सर्वात अगोदर करणं गरजेचं आहे.
मस्त ना.
कधी कधी काय
हो, आणि हे गावच्या ठिकाणी हे पाहिजेच असते.
आता कधी कधी लाईट जाते, पावसाचे दिवस आहेत, बरोबर आहे.
होय होय.
आणि कधी कधी आपल्या कारमध्ये पण मोठी लाईट नाहीये, तर त्यासाठी सर्वात अगोदर मी हे घेतलेलं आहे.
हम्म.
जसं जसं होतं तसं मी इकडनं खाली करतो.
हा
आता दुसरं दाखवतो, आता तुम्हाला दाखवतो मी हे बघा काय घेतलंय. फनी फनी गोष्ट, कैरी पन्ना ना, कैरी पन्ना तर गॅलनच घेतला.
हा हा, कैरी पण ना मस्त.
का सांगू, बाटली घ्यायची आपली प्लास्टिकची, पाणी ओतायचं, हे ओतायचं, शेक करायचं, ज्यूस रेडी.
हा, ज्यूस रेडी, मस्त, उतरायची गरज नाही.
तुम्हाला कुठे तुम्हाला कुठे लिंबू सरबतसाठी थांबायला नको, तुम्हाला कुठे रेस्टॉरंटमध्ये थांबायला नको.
हा,
बघा आम्ही रेस्टॉरंट कव्हर करणार आहे, पण त्यासोबतच घेतलं, साखर पण टाकायची नाही, ह्याच्याबरोबरच ओरिजिनल बनवून पिऊन मोकळं.
हे आपलं घरातलं. हा.
कशी वाटली ही आयडिया?
मस्त.
ट्रॅव्हलिंगमध्ये हे गॅलन घ्यायचं तुम्ही, तुम्ही पण आमच्याकडे पण येत असाल ना, आम्ही तर देऊ तुम्हाला, पण कधी कधी मध्ये इथे तिथे फिरता ना, कैरी पन्ना किंवा कोकम सरबत घ्यायचं आणि मस्त बनवून एक प्लास्टिक, ही आयडिया मस्त आहे ना.
हा. होय. हा, मस्त. हा.
आता त्यासोबतच समजा भूक लागली, आता हे आता हे सर्व तर भूक लागायचीच गोष्टी आहेत.
होय.
बघा, एक एक असतो गुलाबजामुन, एक असतो रसगुल्ला.
हा.
गुलाबजामुनपेक्षा ना रसगुल्ला जास्त मला हेल्दी वाटतो, कारण ते दुधापासून आहे ना.
होय.
मी याच्या बघा म्हणून इकडे रसगुल्ल्याचं हे घेतलंय बघा, छोटा पॅकेट.
छोटा पाकीट.
आणि ह्याची जी किंमत आहे त्याच्यावरती हा एक फ्री आहे, म्हणजे buy one get one free आहे हा.
हा. अरे वा, मस्त.
म्हणून मोठा नाही घेतला, छोटा घेतला. ह्याच्या चार असतील की उघडला, काजलने दोन खाल्ले, मी एक खाल्ला, तू एक खाल्ला, म्हणजे स्वीटची पण क्रेविंग झाली, म्हणजे रसगुल्ला पण स्वीट त्यासोबतच.
हा. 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 होय. हा, आपण गाडीमध्ये काय खायला वाटलं तर.
येस, आणि सोबतच समजा बिस्किट वाटले तर बिस्किट नंबर वन, एक बिस्किट,
हा, भूक लागली मध्येच काहीतरी खावं वाटलं तर पटकन बिस्किटचा पुडा फोडला, आपला खाल्ला.
बिस्किट, क्रीमचा बिस्किट, क्रीमचा बिस्किट.
हा.
ओके, हे सर्व बिस्किट्स. अजून अजून काय घेतलेलं आहे समजा अजूनच, मग कधी कधी वाटतं ना अरे काहीतरी,
हा, अजून वाटतं ना घाम बिम येतो ना, थकल्यासारखा होतो.
आता ते वाईब्स घेतलेले आहेत
हा.
तोंड बिन पुसायला. म्हणजे कधी कधी काय होतं, नाही उतरायला मिळत कुठे कुठे, बरोबर.
होय.
आणि आणि आपला काय एक दिवसाचा प्रवास नाही, माझ्या कॅल्क्युलेशनच्या हिशोबाने आम्ही हा दहा पंधरा दिवसाचा, सात सात ते एक आठवडा ते दोन आठवड्याचा प्रवास आहे, बरोबर आहे.
फ्रेश फ्रेश वाटत नाही. प्रवास आहे, बरोबर.
तर त्यासाठी वाईप्स घेतलेले आहेत दोन.
हा.
ओके, आणि त्याबरोबर अजून हेल्दी बघा, हे डेट्सचं पॅकेट घेतलेलं आहे मी, डेट्स.
हा. हा, हे पप्पूला खूप आवडतात.
हे काय करायचे, दोन दोन पण जर खाल्ले, काजल तू खाशील ना? येस, नाही अशा गोष्टी नाही खात, खाणार?
हो.
अच्छा बघा, हे अशा गोष्टी आहेत ना, हा डब्बा पण घेतला, दोन दोन पण खाल्लात ना तरी आपल्या एनर्जीसाठी भरपूर चांगले डेट्स.
हा. भरपूर, होय.
हे मी तुम्हाला का दाखवतोय म्हणजे आम्ही ट्रॅव्हलिंगमध्ये काय काय घेऊन ठेवलंय ऑलरेडी दाखवतोय. अजून एक तुम्हाला दाखवतो बघा, इथे बघा हे बनवायला लागतात, हे काय फक्त पाण्यात टाकले आणि बनवलं. आता तुम्हाला ह्या दोन्ही महिलांचा सांगतो, ह्यांना काय चाय खारी दिली की हे लोक खुश, चाय बिस्किट, चाय खारी, चाय बटर, चाय टोस्ट.
हा, चाय बिस्किट. होय.
पण मला ते आवडत नाही. मला असं मला एक असं फिलिंग येते की मी काय खातोय, खातोय पण शरीरात काय जात नाही चांगलं.
होय.
मग त्यापेक्षा मग एक सेकंड ऑप्शन, हे पण काय हेल्दी नाही, घरातलं हेल्दी असतं, पण हे त्यापेक्षा तरी बेटर आहे
बरोबर आहे.
ट्रॅव्हलिंगमध्ये ठीक आहे.
ट्रॅव्हलिंगमध्ये. आणि हे बघा, पाणी टाकलं, ओट्स बनवले, पटकन खाल्लं.
होय.
आणि कधी कधी कोणाच्या घरी गेलो तर स्पेशल त्यांना माझ्यासाठी नाश्ता बनवायला लागतं, तर ते मला कोणाला त्रास द्यायला आवडत नाही पहिली गोष्ट तरी, कारण तुम्ही सर्व काय चहा बटर बरोबर खुश राहता.
हा. होय होय. होय.
मग माझ्यासाठी वेगळं काय, तर मी माझ्यासाठी ओट्स घेतले, सहा पॅकेटच घेतलेले आहे.
ओट्स घेतले. हा.
सहा पॅकेट काय कधीतरी <clears throat> हा, तर ओट्स असे.
कधीतरी खाणार.
आणि त्यासोबत आता बघा हे घेतलेलं आहे केळे, हे तर सर्वांचे ऑल टाइम फेवरेट असतील, केळ्याचे वेफर एक दोन पॅकेट घेतलेले आहेत.
टाइमपास. हा.
त्यासोबतच इकडे फराली चिवडा,
हा.
उद्या फिरणं कमी आणि असं वाटतंय दुकान टाकतोय आपण जाऊन तिकडे.
हे म्हणतील हा असं होतं की फिरायला चाललो का खायला चाललोय, ते पण जाऊ दे.
एवढं सामान आहे.
आता आपल्याला ना एका सबस्क्रायबरने गिफ्ट दिलं होतं हे चीजचे बिस्किट्स.
हा.
मला मी काल ना काल पूर्ण पुडा खाल्ला एक चीजचा. तर एक आणला मी, दोन आणि तीन, तीन चीजचे बिस्किटचे पुडे आहेत बघा.
तीन. आणि हे आम्हाला सर्वांनाच आवडायला लागले.
एक कॉन्सेप्ट बघा आता मी तुम्हाला, येस, आणि हा एक वेगळ्या कंपनीचा
आणि हा पण एक आहे ना काहीतरी वेगळा.
हा वेगळा कम हा.
चीज आहे. तर हे चार पुढे आणले. तुम्हाला एक कॉन्सेप्ट सांगतो काय आहे बघा. आम्ही बाहेर जातोच आहे बघा.
आता आमच्याकडे गाडी आहे ना, म्हणून काय टेन्शन नाही. काही नाही, काही खा, बाहेर खायची गरज नाही.
हा असे तुम्हाला सांगतो, ह्यांना तर झिरो पर्सेंट लोकेशन माहिती आहे की कुठे जातो. तुम्हाला माहिती आहे कुठे जातोय?
नाही.
काजलला माहिती आहे?
तू आम्हाला सांगितलंच नाही.
हा ठीक आहे. असे लोकेशन्स आहेत ना तिकडे कोण कोण अर्ध्या लोकेशन्स मध्ये food अवेलेबल होईल, म्हणजे लंच डिनर तर सर्वीकडेच अवेलेबल आहे, पण मधी काय इव्हनिंगला लागलं तर आजूबाजूला दुकानं नसतील तर तर आपलं आहे ना दुकानात घेऊन चाललोय असं होईल तिकडे.
हा. तर होय. हा.
काय पाहिजे तुम्हाला, साठ रुपयाचं घ्या तुम्ही, मीच विकायला सुरुवात करेल तिकडे.
होय. <laughs> हा.
ओके, तर हे झालं.
अरे वा, तू माझ्या आवडीचा आणला.
येस, हे आवळा कॅन्डी, आमला कॅन्डी पण आणलेला आहे हे मी असंच खायला.
हा. हे मला खूप आवडते.
सोबतच हे प्रोटीन बार, कधी कधी काजलला आणि मम्मीला एनर्जी कमी होते तर हे खाल्लीस आणि हे दुसरी खाल्ली.
हा. होय.
ओके, हे दिसलं जवळून दिसलं का काय आहे ते?
हो दिसलं. प्रोटीन बार.
प्रोटीन म्हणजे चॉकलेट खाण्यापेक्षा हे प्रोटीन बार खाल्लेले बरे.
हम्म.
आता त्यासोबत बघा काय आणलेलं आहे मी इकडे, च्यवनप्राश.
<laughs> रोज सकाळी एक चम्मच.
हा.
हा एक चम्मच म्हणजे असं
आता मी म्हटलं काय, तू ते काय जाम आणलंस काय? तर जाम आपल्याला दिलेला आहे ना गेस्ट लोकांनी.
जाम दिलेला आहे. येस, हा तुम्हाला सांगतो
हाय हाय.
हा.
काय होतं माहिती आहे का, ट्रॅव्हलिंग मध्ये आपण जातो, बाहेरचा जाऊन आपल्याला अशक्तपणा येतो, मग त्यासाठी हेल्दी पण गोष्टी जसे डेट्स ठेवलेत मी, डेट्स दाखवले, तसे च्यवनप्राश पण आम्ही खातो, तिघं खातो आम्ही.
हा. हा. होय.
ओके, आणि म्हणून छोटीशी हे घेतलं, आमच्याकडे मोठी पण आहे घरी, पण ते एवढं मी नाही घेतलं ते.
हा. होय.
आणि इकडे घेतलं पीनट बटर, शेंगदाण्याचं बटर, बाहेरून ब्रेड घेतलं ब्रेड, आणि एक लावला ना तुमची संध्याकाळचा नाश्ताच झाला समजा.
हा. हम्म. हा. हा. बरोबर.
या सर्व गोष्टी या सर्व गोष्टी तुम्ही पण ट्रॅव्हलिंग मध्ये न्यायला पाहिजे. एक मी तुम्हाला सजेशन दिलं अशा गोष्टी आहेत या.
हा.
आता बाकीचे तुम्हाला गोष्टी फटाफट दाखवतो बघा. इथे खाकरा घेतलेला, खाकरा. ओके, इकडे चिवडा घेतलेला आहे. आणि अजून एक हेल्दी मध्ये येतो इकडे बघा, हे दोन वस्तू हेल्दी आहेत माझ्या हातात. हे काय मम्मी सांग?
काजू बदाम.
येस, सर्व ड्रायफ्रुट्स मिक्स आहे, ज्याच्यात काजू बदाम आणि मनुका आहेत,
ड्रायफ्रुट्स.
मनुका.
मनुका. आणि ह्याच्यात पिस्ता नसतात म्हणून हे पिस्ता सेपरेटली घेतलेला आहे.
हा.
आणि हे आम्ही एका ड्रायफ्रूटचा कंटेनर आहे आमच्याकडे, त्याच्यामध्ये आम्ही खोलून ठेवणार आहे.
हो. हम्म.
हा का इकडेच येतो बॉक्स ड्रायफ्रूटचा.
हा ते बघा तिथे आहे. ओके, तर ते झालं.
हम्म.
सोबतच तिथे तो दाखवलायस ना, तिथे हे जे पाण्याचे बॉटलचं एक आहे ना पूर्ण, हा हा पण ठेवणार आहे मी पूर्ण.
हम्म.
एक पूर्ण घेऊनच गाडी ठेवायचं, लागलं तर आपलीच आहे ना, मग सर्वीकडे विकत घ्यायला नको.
होय. हा आहे ना.
पाणीचं कंटेनरचं पण एक ठेवणार आहे.
हा ते बरं झालं एकदम.
येस. आणि इथे बघा हे मखाना घेतलेला, मखाना रेडी डायरेक्ट
हे मखाने खायचे मखाने आहे,
हम्म
खायचे आहेत ते.
डायरेक्ट खायचे.
डायरेक्ट खायचे.
हा
येस. आणि हे पण हा फ्लेवर वाले
फ्लेवर्ड वाले असतील ते ना?
हा हा
आहेत ते. हे ज्या पण प्राइसला त्याच्या हाफ प्राइसला मिळालं तिकडे.
हा हा
ओके, हे झालं. आणि बाकीचे मग हे काजलने उचललेलं आहे चिवडा,
हो, मम्मीचा कॉल आलेला ना, आमच्या दोघांचं ते ठरलं.
हे खाजा पण काजलने उचललेला आहे.
हा
आणि इकडे ब्लॅक सॉल्ट हे घरात वापरायला. ओके. आणि हे सर्व गोष्टी जे इथे आहेत हे सर्व घरातली वस्तू आहेत. जसं बोबूंसाठी बिस्किट, आलं लसूण पेस्ट, हे पी
हा.
सोयाबीन,
हे सोयाबीन आहेत, फिनेल आहे आपलं.
वेलची वगैरे.
आम्ही तुम्हाला सांगतो, अजून एक तुम्हाला सांगतो, सांगण्यापेक्षा दाखवतो हे घी कशाला घेतलेलं आहे. आणि एक नाही तर दोन पाकिट आहेत बघा.
होय, दोन पाकिट घेतलेले.
साखर, हे पोहे आणि डाळ.
डाळ.
तर अशी सर्व शॉपिंग. हे बघा, हे आता घेतलेले आहेत आम्ही कपडे आमच्यासाठी. कपडे दाखवूया.
माझी तर शॉपिंग झालेली तुम्ही बघितलात. माझी शॉपिंग पण झाली आणि पॅकिंग पण झालंय. आता फक्त ह्यांचं
येस
पॅकिंग इकडे मम्मीची.
दोघांचं हे बघा, हे माझं दोन पॅकिंग झालेलं आहे. फक्त त्याच्यामध्ये औषधाचा डब्बा ठेवायचा आहे आणि माझा मेकअपचं सामान.
येस,
आणि मम्मीला ठेवायचंय.
<laughs>
हे बघा तुम्हाला दाखवतो, पटापट दाखवतो बघा.
<laughs>
हा
हे शॉर्ट्स आहेत, नाय नायलॉनचे शॉर्ट्स आहेत आणि
चड्डीत दाखवले आधी.
हा
नायलॉनचे टी शर्ट टी शर्ट आहे.
हा
हे का तर पाण्यात जायला.
हा काय.
ह्या दोन्ही महिला पाण्यात नाही जाणार आहेत,
<chuckles>
हा
कारण जेव्हा पण पाण्यात गेले दुसऱ्या दिवशी हॉस्पिटलला गेलेत.
जाणार आहे.
होय.
हा,
गप्पा बस हा.
<laughs>
असं झालं यांचं. तर टी शर्ट नंबर वन हे कसं वाटतंय बघा मी,
हा, छान वाटतंय.
छान आहे,
हा तू फोटो काढलाय ना, त्या फोटोत बघितलाय ना घालून, एकदम मस्त.
सिम्पल एकदम एक. आणि हे जरा डिझायनर आणलेत.
हा हा कपडा मस्त आहे.
किती रुपयाला माहिती आहे? हा हा सिक्स हंड्रेड रुपीजला आहे, सहाशे रुपयाला हा.
हा काय म्हणतो? होय.
म्हणून तो डिझायनर आहे ना.
हा
मग अजून एक डिझायनर आणलाय बघा. हे कपडे हे कसे वाटतात बघा, हे घालूनच मग कसं वाटेल तर तुम्ही, छान वाटेल ना.
हा होय होय, छान वाटतंय.
हे पण त्याच रेंजचं.
हा
नंतर मग एक काळी पॅन्ट आणली आहे घालायला.
हा हा
आणि हा शर्ट बघा.
हा पण शर्ट भारी आहे, एकदम मस्त आहे.
हे सर्व कपडे तुम्हाला मी इथं टूरमध्ये घालताना दिसणार.
हा
आणि हे झालं. आणि हे शॉर्ट्स, या कपड्यांवर शॉर्ट्स लागेल ना, तर ही एक शॉर्ट्स आणि ही एक पॅन्ट दाखवली ती.
हा होय.
आणि आता हे जे दोन आहेत हे काजल,
हा
ओमकार म्हणजे दोनच पॅन्टी?
हा आणि हे बघा हे काजलसाठी आणलेले आहेत बघा.
जगे.
ते उलट आहे.
हा म्हणजे हे एक एक काजलसाठी आहे, फ्रॉक टाईप आणलेला आहे.
हा
आणि हे पण काजलसाठी आणलेलं आहे.
हा
मम्मीचे पाच सहा नवीन कपडे झाले, त्यात काजलला एक दिलंस तू बरोबर. आणि हे दोन म्हणजे काजलला पण तीन चार, मला पण तीन चार झाले.
होय. हा हा.
असे सर्व शॉपिंग झालेली आहे बघा, भरपूर गोंधळ झालेला आहे सर्व. म्हणून आपली गाडी
गाडीत आता गाडीत सीएनजी बसवल्यापासून थोडा जरा प्रॉब्लेम झालेला आहे की सामान कुठे ठेवायचं.
सीएनजी नसता तर भारीच झाला असता काम.
हा पण सीएनजी आहे म्हणून तर आपण
पण सीएनजी पण पाहिजे नाही.
सीएनजी आहे म्हणून आता आम्ही एवढा लांबचा प्रवास करतोय.
स्वस्तात फिरू शकतोय.
हा.
तरी आम्ही सीएनजीचं टेन्शन घेत नाही. सीएनजी नसेल तर मी सरळ पेट्रोलवर फिरवतो.
आता काय पाठी मी एक एकटी बसणार, एका बाजूला सगळ्या बॅगा राहू शकतात.
हा, म्हणजे जिथे पाच माणसं बसू शकतात तिथे तीनच बसतात, दोन सीट खाली आहेत आमच्या.
हा. हा, दोन सीट खाली, दोन सीट वर आमच्या बॅगा राहणार.
येस, आणि हे सर्व तुम्हाला दाखवलं ना, तर अशी सर्व होती आमची शॉपिंग. अजून काय दाखवायचं किचनमध्ये जाऊया, चला
नाही, हे हे तूप कशाला आणलंय साजूक तूप?
दाखवूया काय इकडे.
तू आधी ह्या सूप साजूक तुपाचं सांग काय करायचं.
ठीक आहे, मग किचनमध्ये आता हे साजूक तूप जे आणलंय बघा, तुम्हाला वाटेल की मी जर ट्रॅव्हलिंगला जातो तर फक्त काय बिस्किट्स घेऊन नाही जाणार आहे, तर घरी मम्मी आणि सर्व फॅमिली मिळून लाडू बनवतात, लाडू, ड्रायफ्रुट्स लाडू, त्या सर्व मिक्स असणार सर्व काही गोष्टी.
हा. होय.
ते लाडू कमीत कमी चाळीस लाडू असतील, चाळीस ते पन्नास लाडू ते आम्ही बरणीमध्ये नेणार आहे आणि ते दर दिवशी दोन दोन एक एक खाणार आहे.
हा. हा, सकाळी कुठे काय उठल्यावर नाश्ता नसेल तर आपला आंघोळ केली की दोन लाडू खाल्ले.
हा येस, मी तुम्हाला पहिलं सांगतो, बाहेर पण खाणं भरपूर होणार आहे, रेसॉर्ट्स म्हणजे रेस्टॉरंट्स पण व्हिजिट करणार आहे.
हा, बाहेर पण खाऊच आम्ही, जेवण तर पाहिजेच असतो ना.
हम्म. पण हे गोष्टी नेणं म्हणजे स्मार्ट वर्क असेल. काय माहितीये काय, एक वेळा ना मी दिवसभर उपा उपाशी राहू शकतो, पण आमची काजल आणि मम्मी ह्यांना जर भूक लागली तर मग काय खरं नाही.
होय. हा.
मग ते आमचा एक दहा किलोमीटरचा रेस्टॉरंट शोधतच जातात की कुठे आहे कुठे आहे कुठे आहे कुठे आहे असं.
<laughs>
म्हणजे त्यांना दोघींना भूक कंट्रोल होत नाही आणि जर त्यांना भूक लागली मग त्यांना चक्कर यायला लागते आणि त्यांना चक्कर बघून मला चक्कर यायला लागते.
हा.
हे सर्व तुम्हाला सांगू, हे हे सोलो ट्रॅव्हलिंग असती माझी तर हे मी काहीच नेलं नसतं, पण हे ग्रुप ट्रॅव्हलिंग आहे म्हणून फॅमिलीला व्यवस्थित सर्व सोयीस्कर झाला पाहिजे म्हणून एवढं सर्व व्यवस्थित ठेवलेलं आहे.
होय. होय.
मग ह्यांना कधी कधी डेट्स देणार खायला, कधी च्यवनप्राश देणार खायला, मग कधी कधी काय काय हेल्दीमध्ये काय काय आहे हे.
हम्म. हे आम्ही नेतोय, पण आम्ही आमच्या मर्जीने नाही खाणार. तो आम्हाला देणार तेव्हा खाणार. तर आम्हाला आम्हाला काढून घ्यायची, आम्हाला खाण्याची इच्छाच नसतो.
येस,
आम्ही म्हणणार राहू दे राहू दे, पण हा जबरदस्तीने आम्हाला खायला देणार.
हा, नाहीतर मग ते नाही मग ते हा म्हणजे ते तेवढी हेल्दी गोष्टी पोटात गेली की ट्रॅव्हलिंग होणार. कारण मी यांना तेवढं समजवलं आणि तुम्हाला पण समजवलंय, ट्रॅव्हलिंगमध्ये कधी प्रॉब्लेम होत नाही.
हा.
ट्रॅव्हलिंगमध्ये तेव्हाच प्रॉब्लेम होतो जेव्हा आपली हेल्थ प्रॉब्लेम होते.
हा, जेव्हा आपण खात नाही काय त्याच्यामुळे.
हा, म्हणून आपण हेल्दी राहावं. हेल्दी असाल तर तुम्ही जग फिराल, जग तुमचं आहे जर बॉडी व्यवस्थित आहे तर.
होय. बरोबर.
नाहीतर मी ह्यांना मी सर्व आमच्या फॅमिलीला पण तेच समजवतो, आपल्याला पाठी कोणच नाही पाडू शकत, आपल्याला पाठी फक्त आपली हेल्थ पाडू शकते.
होय होय.
तुम्ही हेल्दी आहे तर आपण दुबईला पण जाऊ, पण जर तुम्ही प्रॉब्लेममध्ये आहे तर तुम्ही रत्नागिरीच्या पण बाहेर नाही येणार, एवढं समजून घ्या.
बरोबर. होय.
आमची भरपूर आता ट्रॅव्हलिंग होणार आहे, भरपूर तुमच्यासाठी कंटेंटसाठी आम्ही भरपूर फिरणार आहे आणि भरपूर एक्सपिरियन्स आम्ही शेअर करणार आहे.
<laughs> आणि तुम्हाला पण फिरवणार आहे.
टोटल तुम्हाला तर माहिती आहे आमच्याकडे कॅश तर दाखवली तुम्हाला किती आहे, ती संपल्याशिवाय आम्ही घरी येणार नाही.
हा, आमची बुकिंग बुकिंगची कॅश आम्ही दाखवली आहे ना, तेवढी तेवढी संपवणार.
येस,
आता त्यातली अर्धी तर संपलीच असेल इकडे.
माझ्या कॅल्क्युलेशननी ते दहा आठ ते दहा दिवसात तेवढी अमाऊंट संपू शकते.
<laughs>
पर डे मी थ्री थाउजंडचं कॅल्क्युलेशन ठेवलेलं आहे.
पण आज तू किती संपवलेस त्याच्यातले?
त्याच्यातले ना हे एक्स्ट्रा, हे ह्याचा टोटल दहा हजार रुपये, साडे दहा हजार रुपये बिल झालं ह्याचं
हे ते वेगळे.
ह्याचा बिल.
टोटल, म्हणजे कपडे हे बॅग सोडून ना एवढं सर्व पकडून साडे दहा झालं.
हा हा हा
ते एक्स्ट्रा पकडा, म्हणजे फिफ्टीचा बजेट पकडलाय, फिफ्टी काय मी एटीचा बजेट पकडतोय,
हा,
चालेल का?
मस्त.
चला मग असं सर्वांनी ब्लॉग बघितल्यासाठी thank you. सर्वांनी व्हिडिओला लाईक करा आणि व्हिडिओला शेअर करा आणि सबस्क्राईब करा. जे सबस्क्राईब करतील त्यांनाच व्हिडिओ दिसतील, नाही तर तुम्ही म्हणाल की आमचे व्हिडिओ दिसत नाही आहेत, तर त्याचा एकच रिझन असेल की तुम्ही सबस्क्राईब नाही केला तर व्हिडिओ दिसणार नाही, सबस्क्राईब केला तर व्हिडिओ दिसणार.
हा, सबस्क्राईब नाही केलाय. चला आता कोणी कोणी सबस्क्राईब नाही सबस्क्राईब केला नाही आहे सांगा.
येस, त्यांनी सबस्क्राईब करा.
हा, कोणी कोणी केलं नाही आहे? हा, तुम्ही केलं नाही आहे बरोबर. हा, चल आता करा पटकन.
नंतर सांगू नका की शुभांगीरचे व्हिडिओ दिसत नाही.
हा, व्हिडिओ दिसत नाही.
आणि ह्याच्या पुढे एकदम चांगले चांगले व्हिडिओ येतील. आम्ही कोणत्या महलमध्ये राहतोय, कुठे राहायला जातोय किंवा कुठचा स्टे घेतलाय, त्या स्टेचे प्राइस किती आहे, किती अफोर्डेबल आहे, कोणत्या एरोप्लेनमध्ये जातोय, सर्व तुम्हाला दिसणार व्यवस्थित.
हा, होय.
ओके, तर सर्वांनी व्हिडिओला लाईक करा, व्हिडिओला शेअर करा, चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकॉन वाजवा आणि सबस्क्रिप्शन एकदम फ्री आहे, काही चार्ज नाही.
हा, त्याला अजिबात पैसे लागत नाही.
Bye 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 bye.
Bye bye.